नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, दुपारचे 2 वाजले आहेत आणि आत्ता व्हिडिओची सुरुवात करते आहे, कारण सकाळपासून माझा आजचा दिवस कामातच गेला. सकाळी उठलं तर तुम्हाला माहिती आहे आता घरी आहे तर घरची साफसफाई करायची होती. मग आता दुपारचा स्वयंपाक वगैरे झाला. दुपारच्या स्वयंपाकामध्ये मटकीची भाजी केली होती, त्याच्यानंतर अजून चपात्या केल्या होत्या, भात, असं माझा दुपारचा स्वयंपाक होता. आणि आरविशला स्कूलला पाठवलं होतं, स्कूलमधनं आला तो, त्याला जेवण भरवलं आणि तो झोपला आत्ता, त्याला झोपवलं आणि त्याच्यानंतर सुरुवात केली व्हिडिओची. आणि म्हणाल तर आज गुरुवार आहे आणि अजून आज जरा आपला विषय जो आहे तो थोडा वेगळा आहे.
वेगळा विषय.
हो, तर आता मला दुपारचे थोडीशी कामं पण आहेत घरामध्ये, जसं भांडी वगैरे घासायची ते करायचं आहे, तर पहिले ते करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. हे दुपारचे भांडी साचली आहेत ते घासायची आहे. इकडे माहिती नाही पेपर चालू आहेत 12वीचे, तर मे बी त्याचंच काहीतरी असेल हे. खूप मुलं मुली जमा आहेत आणि त्यांच्या युनिफॉर्मवरून तर कळतं आहे की ती 12वीचीच विद्यार्थी आहेत असं. मंडळी, 12वीचे पेपर चालू झालेले आहेत. मे बी पहिला पेपर झालेला आहे आणि आज काहीतरी सेकंड नाही, दुसरा पेपर आहे आजचा, दुसरा पेपर आहे आजचा.
दुसरा का तिसरा पेपर असेल.
तर तेच विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा जे 12वीचे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी. आणि जीवनातला हा सेकंड म्हणजे हे असतो, पडाव असतो. दहावी, पहिले दहावी असते, नंतर 12वी आणि त्याच्यानंतर आपण पुढे आपलं करिअर सिलेक्ट करू शकतो. तर सर्व विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, खूप छान अभ्यास करा आणि खूप छान परीक्षा द्या. ॲक्च्युली काल एक न्यूज पण पाहिलेली आहे, त्यामुळे तर असं मन खूप म्हणजे हळहळ झाली विशाल, असं वाटलं की अरे असं नाही झालं पाहिजे. विद्यार्थी होता 12वीचा, त्याच्यासोबत ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये म्हणजे मृत्यू झाला, ते बघून तर खूप वाईट वाटलं. ठीक आहे, तर मंडळी चला मग जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षातच आलं असेल, ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे तो सर्वसाधारण म्हणजे वर्किंग वुमन असो किंवा मग हाऊसवाईफ असो, सगळ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टींचा विचार करतो, ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, त्याच विषयाला धरून आजचा हा व्हिडिओ असेल, आपला ब्लॉग असेल. I know तुम्हालाही खूप पाहायला आवडेल आणि खूप साऱ्या स्त्रियांना या व्हिडिओपासून खूप मदत मिळेल असं मला तरी वाटतंय. आणि बघूया, म्हणजे मी माझ्या ज्या लाईफमध्ये काही गोष्टी डेली रुटीनमध्ये ज्या मी स्वतःसाठी यूज करते किंवा ज्या ट्रिक वापरते की मला कसं बचत करायची आहे, माझं महिन्याचं मॅनेजमेंट असतं किंवा माझा महिन्याचा एवढा खर्च मी ठेवलेला, बजेट ठेवलेला असतो की माझा 15,000चा बजेट आहे, 25,000चा बजेट आहे, तर माझा पूर्ण घर खर्च याच्यामध्ये झाला पाहिजे. पण याच्यामधून पण मला काही सेव्हिंग करता येत आहेत का, किंवा मग माझा बजेट आहे तो महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे होईल की नाही आणि या सगळ्या गोष्टींचा म्हणजे कसं असतं, आपल्याला जो बजेट आहे तो पूर्ण आपण ठरवलेला असतो, पण त्याच्यामध्ये जर आपण या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला ना तर अजून जास्त आपल्याला फायदा होईल. म्हणजे आपण जो बजेट ठरवलेला आहे त्यापेक्षा पण कमी खर्चामध्ये आपण ही म्हणजे घर चालवू शकतो असं. तर आजचा विषय जो आहे तो आपला घर चालवण्याचा आहे, घरामध्ये बचत तुम्ही कशी करू शकतात तो विषय आहे. छोट्या छोट्या पॉईंट आहेत पण त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मंडळी कसं आहे, आता पहिला पॉईंट मी तुम्हाला क्लिअर करते की तुम्हाला माहिती आहे की आपण खर्च करतो, बरोबर आहे. तर पहिलं तुम्ही सुरुवातीला काय करा माहिती आहे का, की एक डायरी बनवा घरामध्ये. त्या डायरीमध्ये ना रोजचं ना तुम्ही ना लिहत चला की आज तुमचा किती कुठे पैसा खर्च झाला, आज किती खर्च झाला, या सगळ्या गोष्टी. आता महिन्याचा आपण किराणा लिहितो, त्याच्यानंतर लाईट बिल वगैरे, दूध बिल, हे तर आपण एक डायरी करून ठेवतो अशी, ठीक आहे. पण या व्यतिरिक्त घरामध्ये अजून किती खर्च होतोय, अचानक कोणता खर्च झाला, त्या गोष्टी लिहून ठेवायच्या प्रत्येक गोष्ट. त्याच्यामुळे आपलं कसं की आपल्याला पूर्ण गोष्टी लक्षात असतात की आपले पैसे कुठे खर्च होत आहेत, कसे सेव्हिंग होते, या सगळ्या गोष्टी. तर मग या बाबतीतला आता पॉईंट टू पॉईंट सांगायचं झालं तर फर्स्ट पॉईंट असा आहे की घरातल्या घरात तुम्ही बचत कशी करू शकतात. तर फर्स्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपण भाजीपाला घ्यायला जातो, ठीक आहे. तर भाजीपाला घ्यायला जातो तर दुकानांमध्ये कसं आता आपण 15-20 रुपयाची भाजी घेतली किंवा समजा 15 रुपयाची भाजी घेतली तर आपण 20 रुपये दिले भाजीवाल्याला, तर त्याच्यातले जे 5 रुपये देतो ते आपण असेच ठेवतो आणि लगेच दुसरीकडे खर्च करून जातो. किंवा आपण आता मार्केटमधनं आणलं तर पर्समध्ये ना काही सुट्टे पैसे जमा झालेले असतात, तर ते सुट्टे पैसे आपण नंतर जरी मार्केटमध्ये गेलो तर खर्च होऊन जातात किंवा असेच कुठे पण खर्च होऊन जातात, ते आपल्याला लक्षात पण येत नाही की पैसे कुठे खर्च झाले म्हणून. ते म्हणजे 10 रुपयाची चिल्लर असो, 20 रुपयाची चिल्लर असो किंवा अजून जास्त असो, ते लगेचच खर्च होऊन जातात, ते आपल्याला कळत पण नाही की पैसे कुठे खर्च झाले. म्हणजे थोडक्यात काय, जी कमी रक्कम आहे म्हणजे 1 रुपया, 2 रुपया, 3 रुपया या गोष्टी पण आपल्याकडनं खर्च होतात तर आपल्याला समजत नाही. त्यासाठी आपण काय करायचं, जेव्हा आपण मार्केटमधनं आलो, भाजीपाला घेऊन आलो किंवा दुकानांमधून आलो तर काय करायचं, जी जी आपल्याकडे पैसे जे आहेत ना ते तुम्ही लगेच गल्ल्यामध्ये टाकू शकता. आता गल्ला म्हणजे कसं आपण घरामध्ये करून ठेवतो, लहान मुलांचा गल्ला असतो किंवा आपल्याला, मला पण एक छंद आहे की जी काही चिल्लर असेल ती गल्ल्यामध्ये जमा करायची आणि नंतर मग तो ओपन करायचा. असे मी भरकम जेव्हा साचते ना तेव्हा आपल्याला वाटतं अरे आपले हे नेहमीचा खर्च होता आणि त्या खर्चामध्ये पण आपले हे पैसे जमा झालेले आहेत. मग ते किती पण असो, 500 असो, 1000 असो, 2000 असो, 3000 असो, जेव्हा जमा होतं तेव्हा आपल्याला आनंद होतो असं. तर ती तुमची एक बचत होऊन जाते, छोट्या छोट्या पैशांची बचत, 1-1 2-2 रुपयाची. आणि या व्यतिरिक्त अजून जर तुम्ही आता बघितलं असेल, आजकाल दुकानवाल्यांनी ट्रेंड ठेवलेला आहे एक गोष्टीचा की तुम्ही जर तर मंडळी, आता तुम्हाला माहिती आहे, आपण दुकानामध्ये जातो, मेडिकलमध्ये जातो, काही गोष्टी खरेदी करायला जातो. समजा आता आपण वस्तू घेतली काहीतरी 50-100 रुपयाची वस्तू घेतली समजा आणि आपल्याकडे सुट्टे नसतील, ठीक आहे. तर त्यावेळेस काय करतात ते लोक, सुट्टे 2-3 रुपये जे सुट्टे नसतील तर ते लोक काय सांगतात की तुम्ही हे चॉकलेट घ्या म्हणून, आणि 2-3 रुपयाचं आपल्याला चॉकलेट देऊन टाकतात. आणि आपल्याला पण ते काही आपलं पटकन लक्षात येत नाही की बाबा त्याने 5 रुपयाचे चॉकलेट दिले, 3 रुपयाचे चॉकलेट दिले, 2 रुपयाचे चॉकलेट दिले. हे खूप आपलं काय होतं, 1-2 रुपये ठीक आहे चालेल, काही हरकत नाही, पण मग ते तेव्हाच आपल्या आपल्या चॉकलेट येतात बरोबर. आपले ते पैसे 1 रुपये असो किंवा 2 रुपये असो, 3 रुपये असो, पण ते आपले पैसेच जातात ना, आणि मग चॉकलेट येतं त्याच्या बदली. आपण त्या गोष्टीचं लक्ष नाही देत, पण मग तेव्हा पण आपण काय करणार, माझे तुम्ही पैसेच रिटर्न द्या, चॉकलेट नको आहे मला, असं सरळ सांगायचं आणि पैसे रिटर्न घ्यायचे त्यांच्याकडनं. का? कारण ते 1-2 रुपये पण आहे ना खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते 1-2 रुपये जर साचले तर तुम्हाला जर कधी बसचा प्रवास करायचा असेल तर तुम्हाला माहिती आहे आजकाल आहे ना बसचा प्रवास ना 5-5 रुपयाचे पण तिकीट आहे, 10-10 रुपयाचं शेअरिंग ऑटो मिळतात, तर तेच पैसे तुम्ही तिकडे यूज करू शकतात, अशी तुम्ही बचत करू शकता. हा पर्सनली माझा जो अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करू शकते. आता हे मी तुम्हाला मार्केटचं सांगितलं, बाहेरचं सांगितलं, आता घरामध्ये तुम्ही कशी बचत करू शकता बघा. आता समजा घर आहे आपलं, तर आमचा तर 1 RK छोटासा रूम आहे बरोबर, आणि त्याच्यामध्ये म्हणजे कसं की एकच फॅन चालतो माझा आणि AC असतो चालतो बरोबर. तर तुम्ही जर समजा आता 1 BHK असेल, 2 BHK असेल किंवा तुमचे रो हाऊस टाईप घर असेल, जास्त रूम असतील घरामध्ये, तर तुम्ही तुमच्या मुलांना पण शिकवू शकतात आणि तुम्ही स्वतः पण, की आता तुमचं एका रूममधून काम संपलेलं आहे, तर समजा तुमचं किचनमधलं काम संपलं आहे तर तुम्ही किचनचं लाईट फॅन लगेच बंद करा, ठीक आहे. किंवा तुम्ही आता बेडरूममधून बाहेर आलात, तुमची झोप पूर्ण झाली, तुम्ही बेडरूममधून बाहेर आलात तर तुम्ही लगेचच लाईट फॅन बंद करू शकतात. आणि तेच तुम्ही तुमच्या मुलांना पण त्या गोष्टीची शिस्त लावू शकतात की बाबा तुम्ही जिकडे अवेलेबल आहात तिथे तुम्ही यूज करा, लाईट असो फॅन असो. पण जर तुम्ही घराच्या बाहेर निघतायत, म्हणजे त्या रूममधून बाहेर येतात, तर तुम्ही फॅन आणि लाईट ही बंदच केली पाहिजे, जेणेकरून तुमचं लाईट बिल कमी येईल महिन्याचं, ठीक आहे. ती तुमची एक बचत झाली. या व्यतिरिक्त आता काही लेडीजला कशी सवय असते, फ्रीज क्लीन करतात. फ्रीज क्लीन करताना ते लोक काय करतात की फ्रीज उघडा ठेवतात, फ्रीजवरतून स्विच ऑफ नाही करत, फ्रीज उघडा ठेवून साफसफाई करतात. त्याच्यामध्ये काय होतं की लाईट ही जास्ती खेचली जाते आणि तुमचं जे लाईट बिल आहे ते जास्त येऊ शकतं महिन्याचं. या व्यतिरिक्त अजून शाळेचा आवाज येतो, शाळा सुटलेली आहे. या व्यतिरिक्त अजून तुम्ही भरपूर अशा छोट्या मोठ्या बचत तुम्ही घरामध्येच करू शकतात. आता भाजीचं सांगितलं मी तुम्हाला, लाईट बिलचं सांगितलं, फ्रीजचं एक्झाम्पल दिलं.
त्याच्यानंतर अजून तुम्हाला गल्ला साचवा ही एक एक्झाम्पल दिलं. जर मंडळी, आतापर्यंत तुम्हाला मी मार्केटची वगैरे बचत सांगितली आणि आता जे सांगणार आहे ती तुम्ही किचनमध्ये कशी बचत करू शकता गॅसच्या बाबतीतली. तर आता तुम्हाला माहिती आहे की आम्ही दोघं जणच आहेत आणि मला कधी कधी एक कप चहा पण बनवायचा असतो. तर मला एक कप दोन कप चहा बनवायचा आहे, तर मी मोठं पातेलं नाही वापरणार, छोटंसं पातेलं वापरेल, बरोबर. आता समजा मी हे पातेलं घेतलेलं आहे आणि हे मी गॅसवरती ठेवून दिलं आणि हा गॅस लावला, तर हे तुम्ही बघू शकता, हे जे पातेलं आहे त्याचा सगळीकडनं हा गॅस जो आहे तो बाहेर येतोय. असं बाजूला जी फ्लेम चालली ही सगळी वेस्ट जाणार आहे. त्यासाठी काय करा की ना छोटी फ्लेम करा आणि त्याच्यावरती बनवा. याने काय होईल, तुमचा गॅसची बचत होईल. आता स्वयंपाक करताना तुम्ही काय करा, डाळ तांदूळ हे आधी भिजत ठेवलं ना तर बेस्ट होईल. कोणी कोणी डायरेक्ट भाजी वगैरे म्हणजे कसं डाळ डायरेक्ट बनवतं, मग ती शिजवाय म्हणजे शिजण्यासाठी टाईम लागतो. त्यापेक्षा तुम्ही कुकरचा वापर करा. ह्या सब बेसिक गोष्टी आहेत खूप जास्त. तर ही गोष्ट एक चहाची आहे. आणि अजून एक, जेव्हा आपण कपडे धुतो, बरोबर, कपडे धुताना आपण जो म्हणजे काय सोप वापरत असो, म्हणजे साबण असतो कपडे धुवायचा साबण, तो नेहमी कोरडा जागेत ठेवा, ओल्या जागेत ठेवू नका. कारण मग तो कसं असतो, वितळतो, वितळल्यानंतर साबण हा वेस्ट जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर सेम थिंग याच्यामध्ये येतं तुमचं भांडी घासायची ना, ही मोकळं ठेवा आणि कोरडं असू द्या, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, हा जर म्हणजे त्याच्यात जर पाणी जर साचलं ना तर काय होईल, तुमचा साबण हा जास्त वेस्ट होईल. आणि आता ही जी तार घसणी आपण भांडे घासतो ना अशीच ठेवून देतो सिम्पल, ठीक आहे. ही आता अशीच ठेवली ना तर याचं पाणी जे आहे ते साबणामध्ये येतं, साबण पूर्ण वितळला जातो. म्हणून काय करायचं, नेहमी भांडे घासली ना तर हे भांडे साबणाचं जे आहे ते साईडला ठेवायचं आणि तार घसणी ही साईडला ठेवून द्यायची. म्हणजे या दोन्ही तार घसणी आणि साबण या गोष्टी वेगवेगळ्या ठेवा, जेणेकरून तुमचा जो भांडे घासायचा साबण आहे तो जास्त वितळणार नाही आणि तो जास्त वेळ चालेल. या सगळ्या गोष्टी मी वापर म्हणजे माझ्या डेली रुटीनमध्ये असतात, त्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे. आणि भरपूर गोष्टींची तुम्ही बचत करू शकता. आता तुम्ही AC आणि तुम्ही घरामध्ये जर AC लावत असाल तर ACचं जे टेम्परेचर आहे ते तुम्ही 26वरती किंवा 25वरती ठेवू शकतात. आणि या व्यतिरिक्त ज्या रूममध्ये तुम्ही AC लावलेला आहे तो ACचा रूम आहे त्याची खिडकी वगैरे उघडी न ठेवता व्यवस्थित पॅक करून घ्या आणि त्याच्यानंतर AC लावा, जेणेकरून कूलिंग फास्ट होईल आणि त्याच्यामध्ये तुमची लाईटीची बचत होईल. अशा खूप साऱ्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही बचत करू शकतात घरातल्या घरात. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, असं वाटतं की नाही चला 1-2 रुपयाचे काय हे नाही आहे, पण मला असं वाटतं 2 रुपये भी बहुत बडी चीज होती है. आणि ते 2 रुपयाची किंमत आहे ना, आपल्याला कधी कळते माहिती आहे? म्हणजे आपण असा विचार करतो का 1 रुपयाचे काय, 1 रुपयाचे काय विचार करतो आपण, 1 रुपया गेला तर गेला, एवढं काय, 2 रुपयाचा काय विचार करतोय, गेले तर गेले. पण मंडळी, ह्या 1 रुपयामुळे आणि ह्या 2 रुपयांमुळे ना खूप काही गोष्टी ज्या आहेत ना त्या म्हणजे बँकेमध्ये जे कामाला असतील ना त्यांना या गोष्टीची किंमत भरपूर चांगल्या तऱ्हेने माहिती असेल की एक एक रुपयाची किंमत काय आहे ते. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपल्या आता समजा जर आहे ना आपल्या अकाउंट, आपला जर एखादा EMI असेल, ठीक आहे, महिन्याचा, तर तुम्हाला माहिती आहे मोबाईल किंवा आपण फोन खरेदी करतो, EMIवरती आपण काही पण गोष्टी खरेदी करत असतो, बरोबर, फायनान्स करून. तर मग जेव्हा आपला EMIची डेट असते, ठीक आहे, तर जो आपला ॲटोमॅटिक ECS बोलतात ना, ECS जे आपलं ऑटो डेबिट असतं, ठीक आहे. तर समजा आता आपल्याकडे 5,000चा अमाऊंटसाठी आपलं ऑटो डेबिट आहे, बरोबर. तर 5,000मध्ये जर तुमच्याकडे 1 रुपया जरी कमी असेल ना, म्हणजे तुमच्याकडे 4,999 रुपये असतील आणि 1 रुपया जरी कमी असेल ना, तर तुमचा तो जो काही EMI असेल किंवा तुमचा एखादा चेक असेल तो पूर्णपणे बाउन्स होऊ शकतो, ठीक आहे. तेव्हा त्या 1 रुपयाची किंमत आपल्याला कळते. 1 रुपये नाही मंडळी, एक एक पैसे पण असतात बँकेमध्ये. जेव्हा आपण बघा एखादी गोष्ट खरेदी करतो ना, त्याच्यावरती समजा ती पैसे पण काउंट केले जातात, 35 पैसे, 45 पैसे, हे पण आता सध्या काउंटमध्ये आहेत. आपल्याला असं वाटत नाही की ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणून, आणि आपण 1-2 रुपया खर्च झाला तरी विचार नाही करत. पण त्या 1 रुपयाची किंमत आहे ना, जेव्हा त्या बँकमधला ECS bounce होतो ना, तेव्हा कळते की अरे बापरे, 1-2 पैसे कमी होते आणि माझा चेक बाउन्स झाला किंवा माझा EMI नाही गेला, आणि त्याच्यावर आपल्याला बाउन्स चार्जेस सुद्धा लागतात असं. तर ते 1 रुपया 2 रुपये ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि छोट्या छोट्या बचत आपण करायला शिकलो पाहिजे. आपण गृहिणी आहोत, ती वर्किंग वुमन असो किंवा मग हाऊसवाईफ असो, या दोघींसाठी पण हा महत्त्वाचा विषय आहे. आणि ज्या स्त्रिया आहेत त्याच खरं तर घरची लक्ष्मी असतात. आणि एखादा पुरुष जेव्हा बाहेरून म्हणजे आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो तो बाहेर जातो, कष्ट करतो, आपल्याला घरामध्ये सगळ्या सुखसुविधा देतो, सगळं आणून पुरवतो, बरोबर आहे, आपल्याला कोणत्या गोष्टीची कमी वाटू देत नाही. तर तो पैसा जेव्हा आपल्या हातात येतो ना, तर त्या पैशाचं एक जाणीव ठेवायची की हे जे आम्ही खातो आहोत ना, किंवा जे आपण आत्ता सध्या आहोत ना, ते खूप कष्ट करून येतं. हा प्रत्येक बाईने विचार केला पाहिजे की या पैशांसाठी माझा नवरा रात्रंदिवस मेहनत करतो, कारण त्या प्रत्येकी पैशांमागे खूप कष्ट असतात आणि ते कष्टाने मिळवलेलं असतं.
तर मंडळी, बस मला एवढंच सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला हा आपला स्त्रियांचा आवडतीचा विषय, घरामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींची कशी बचत करू शकतात, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.